City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भंडारा येथे वनरक्षक व वनमजूर संघटनेचे भव्य अधिवेशन संपन्न. महाराष्ट्र राज्य वनरक्षक व पदोन्नती वनपाल तसेच वनकर्मचारी व वनमजूर संघटना नागपूरच्या वतीने भंडारा व गोंदिया वन विभागातील कर्मचाऱ्यांचा भव्य मेळावा आणि अधिवेशन आज मुस्लिम लायब्ररी कल्चर हॉल भंडारा येथे पार पडले. या अधिवेशनात वनमजूर, वनकामगार, संगणक चालक, वाहन चालक, वनरक्षक आणि वनपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर अजय भाऊ पाटील होते, तर प्रमुख अतिथी म्हणून नागपूर वन वृत्ताच्या वनसंरक्षक माननीय श्रीमती श्री लक्ष्मी मॅडम उपस्थित होत्या. विशेष अतिथी म्हणून उपवन संरक्षक भंडारा माननीय श्री राहुल गवळी आणि उपसंचालक वन्यजीव साकोली माननीय श्री पवन जेफ उपस्थित होते. संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर अजय भाऊ पाटील यांनी वनमजूर, वन कामगार, वनरक्षक आणि वनपाल यांच्या सेवेशी संबंधित समस्यांवर सविस्तर चर्चा केली. तसेच संघटनेचे केंद्रीय पदाधिकारी श्री उची बगले, भंडारा विभाग अध्यक्ष श्री सय्यद, नागपूर वन वृत्ताचे अध्यक्ष श्री आनंद तिडके, कुमारी अर्चना बडोले यांच्यासह इतर सदस्यांनी क्षेत्रीय कर्मचाऱ्यांच्या अडचणी आणि संघटनेच्या कार्याबाबत माहिती दिली. यानंतर माननीय श्रीमती श्री लक्ष्मी मॅडम, माननीय राहुल गवळी आणि माननीय पवन जेफ यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री जायभाये यांनी केले. भंडारा व गोंदिया जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेत हा मेळावा यशस्वी केला. सिटी इंडिया न्यूज साठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.
त्यांना जे कळतात की हे फाईन आहे, शिकणे सायन्स आहे, हे वाईल्ड प्रेझेन्स आहे किंवा जे कोणी आहे, ते बाकी लोकांना कळणार नाही. आणि ते पहिले फुटवर्कच आहे. आणि नेहमी हे नेहमी म्हणतो, आता जे तुम्हाला माहीत असेल किंवा नाही, जेव्हा हे डिस्कशन आला आणखी आपल्याला स्ट्रेंथ वाढ वाढवायची किंवा नाही, किंवा हे जो आणखी पदावरती जो रिटायर होऊ राहिला पुढे म्हणून काय होईल बा, तेव्हा जंगली सरांच्या सर्वांसोबत डिस्कशन झालं, तेव्हा मला डिस्कशन पार झालं की या कॅडरला रिज्युमेट करणं आणि नवीन लोकांना आपण करून घेणं खूप आवश्यक म्हणून. आता यावरची शासनाची जो भूमिका सुरू आहे आणि मला नाही, मला वाटतं की आपण सर्व छानपैकी प्रयत्न केला तर पुढे दोन वर्षात या गोष्टीवर आपण बोलणार नाही आणि बोलण्याची गरजही नाही भासणार असं मला वाटतंय. पण या संघर्ष आपण सर्व मिळून करून घ्यावा लागेल आणि त्यासाठी मी तुमच्यासोबत आहे, होणार राहणार हे नक्की तुम्हाला सांगायला मला काही अडचण नाही होत.
दुसरा, नेहमी संघटनेची पदाधिकारी आमच्याकडे येत असतात आणि काही इश्यू असले तर बोलत असतात. त्याच्यापैकी काही गोष्टी त्यांनी सुचवल्या, जसं महिला दिन सादर करणं. छान कार्यक्रम आता यावर्षी महिला दिवसाचा कार्यक्रम झाला. नुसतं त्याच्यात काही महिला आले गेले असं ना बोलून त्या सिच्युएशन देण्यात आलं, त्याच्यावर त्यांनी सादरीकरण केलं. छानपैकी कार्यक्रम सर्वांनी केला. असं जसं सरांनी सांगितलं, अजयबाजींनी आज रिक्वेस्ट केल्याप्रमाणे ह्या वर्कशॉप आणि आपल्याला बोर्ड स्ट्रेंथनिंगचे काम करू. दुसरा विषय होता प्रमोशन्सचा, ते पण आम्ही करून केला. आणि आज अनुकंपाचे विषय पण मागणी केली, तेव्हा बघू आपण पुढे काय करताय. दुसरं, आपल्याला आयत्या परिस्थितीमध्ये गावागावामध्ये आपल्याला स्टाफ लागतोय. जसं दोन दिवस अगोदर मुंबईला मीटिंग झालं, त्याच्यात कार्य आमदार खासदार सर्वांचं डिमांड एक होतं, आपल्याला वन विभागाची.
माझ्या सुरुवातीच्या प्रोबेशन कालावधीमध्ये मी बऱ्याचशा गोष्टी वनभोजनातून शिकलो. म्हणजे जंगलाचं इत्यंभूत ज्ञान असलेला हा संवर्ग आहे आणि या संवर्गाविषयी विशेष आदर माझ्या मनामध्ये आहे. तर संघटना ही जी लढाई आपल्यासाठी लढत आहे त्याच्यामध्ये निश्चितच अजय भाऊंच्या मदतीने, त्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला यश मिळेल अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. डिव्हिजनमध्ये जॉईन झालो आणि आज तीन वर्ष पूर्ण कशी झाली म्हणजे बघता बघता कसे दिवस निघून गेले हे लक्षात आलं नाही. मी आता ट्रान्सफरला ड्यू आहे, पण आपल्या सर्वांच्या सहकार्याने मी इथे काही चांगली कामं करू शकलो, आपल्यासाठी चांगली कामं करू शकलो. काही समस्या आहेत ज्या ऑनगोईंग आहेत, त्याच्यामध्ये आमचं इंटरॅक्शन जे आहे संघटनांसोबत सुद्धा इंटरॅक्शन आहे. बऱ्याच वेळेस अजय भाऊ सुद्धा येतात ऑफिसला, घराने मांडतात आपले, त्यांचे सुद्धा म्हणणं बऱ्याच अंशी जे आहे ते स्वीकारलं जातं. काही गोष्टी पॉलिसी लेवलच्या असतात, त्या शासनाकडे त्या ठामपणे मांडतात. तर या सगळ्या मान्य मागण्या ज्या आहेत तुमच्या या मान्य होत असं या ठिकाणी मी माझी अपेक्षा मी करतो, मी प्रार्थना करतो आणि माझे दोन थांबवतो. धन्यवाद.
कोविड के टाइम पर स्थिति खूब गंभीर थी, उसके बाद आज की डेट में इम्प्रूवमेंट है आणि यानंतर आम्ही प्रयास करू की जो ये इश्यूज हैं इसमें धीरे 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 इम्प्रूवमेंट चलता चलेगा. सेकंड मुद्दा जो हम लोगों ने उठाया कि बारह हज़ार वन मजदूर इनको परमानेंसी का जो है प्रपोजल ऑलरेडी जो भी उप वन संरक्षक है, मुख्य वन संरक्षक है रश्मि मैडम है और हम लोगों के मार्फत वो प्रपोजल शासन को सादर किया गया है. होपफुली उसमें कुछ पॉजिटिव डिसीजन आएगा और जो भी हम लोगों को स्टाफ ग्राउंड पर लगता है.